गडचिरोलीहून आलेल्या युवकाला कमलापूरच्या ग्राम सुरक्षा दलाने सुरक्षित त्याच्या कुटुंबाच्या ताब्यात दिले असून या उपक्रमाचे कौतुक होत आहे.
मुरलीधर मागुजी सुरपाम, मुक्काम गडचिरोली, पोस्ट धानोरा.
इकडे कसं काय आलता?
फिरायला आलो होतो.
मग काय, मग पोलीस पाटलांनी काय केलं?
कोण का मारले म्हणजे मला आणले इकडे.
कोणी मारलं?
माहीत नाही.
बरं, तुम्ही आता घरी चाललाय का?
हो, घरी चाललो.
कोण न्यायला आले?
हे आले.
कोण आहे ते?
पत्नी.
आणि तुम्हाला कुणी इथं सांगोल्यात कोणी तुम्हाला मदत केली?
पाटलाच नाव सांगून.
हां, आता सुखरूप चाललाय ना?
हो.
परवाच्या दिवशी कमलापूर या गावामध्ये गडचिरोलीहून मुरलीधर नावाचा व्यक्ती या ठिकाणी कमलापूरच्या परिसरात फिरकत असताना गावातील लोकांनी पोलीस पाटलाच्या कानावर ही गोष्ट सांगितली की कोणतर एक चोर असेल किंवा कोण असेल, एक अनोळखी व्यक्ती गावातून फिरत आहे. त्यावेळेस पोलीस पाटील व ग्राम सुरक्षा दलाचे सागर अनुशे, सोमनाथ अनुशे, संजय बंडगर असतील व पोलीस पाटील आम्ही सर्वांनी जाऊन त्या ठिकाणी बघितलं असता तो माणूस थोडासा मतिमंद असल्यासारखं वाटलं आणि त्या दृष्टीनं पोलीस पाटील यांनी 3 दिवस त्याला जेवण खाऊन देऊन त्याच्या घरच्याशी त्यानं नंबर सांगितल्यानंतर त्याच्या पत्नीशी कॉन्टॅक्ट केला आणि पत्नीनं सांगितले की आम्हाला यायला 2-3 दिवस लागतील, तर हा आमचा माणूस तुमच्याकडे सुरक्षित ठेवा. यानुसार पोलीस पाटील विजय मेत्रे यांनी गेली 2-3 दिवस त्यांनी स्वतःच्या घरी त्याला आश्रयास ठेवून जेवण खावण करून त्याची अतिशय चांगली अशी सेवा केली. आज या ठिकाणी सांगोला बस स्टँडवर ते आले असता त्याचा मेहुणा व त्याची पत्नी यांच्या ताब्यात आम्ही ग्राम सुरक्षा दलाचे सर्व कार्यकर्ते व पोलीस पाटील विजय मेत्रे आम्ही सर्वांनी मिळून तो व्यक्ती त्याच्या पत्नीच्या व मेहुण्याच्या ताब्यात आम्ही दिलेला आहे.